नमस्कार मित्रांनो, मी Navnath Kute. आज आपण पाहणार आहोत मिड डे मील म्हणजे मध्यान्ह भोजन योजना मध्ये स्टॉक इनवर्ड आलेला पोषण आहारचा माल कसा भरायचा व कुठे भरायचा. तत्पूर्वी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायची पद्धत अगदी सोपी आहे. या सबस्क्राईब बटन दिसत आहे, या सबस्क्राईब बटनला आपल्याला क्लिक करून सबस्क्राईब म्हणायचं आहे, आपलं सबस्क्रिप्शन होऊन जाईल. चला आपण लॉग इन करूयात mid day meal M D M साठी. लॉग इन केल्याबरोबर आपल्याला हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला प्रथम स्टॉक येथे स्टॉक इनवर्ड या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर आजची डेट येते, परंतु आपल्याला स्टॉक हा काल किंवा परवा किंवा दोन किंवा तीन दिवसापूर्वी आलेला असतो, त्यामुळे आपल्याला जी डेट आहे आपली स्टॉकची ती आपल्याला मांडायची इथे लिहायची असते. समजा आपल्याला गेल्या महिन्याचा स्टॉक लिहायचा राहिला असेल तरी तुम्ही तो लिहू शकता. सध्या ती सुविधा ओपन आहे. तर मला काल आलेला आहे, मी कालची तारीख टाकली आहे. स्टॉक प्रोव्हायडर, आता बघा स्टॉक प्रोव्हायडर हा प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगळा असतो. आता आमच्या इथे M D M provider आहे. आता M D M provider कोण आहे तर आमच्या प्रोव्हायडरचं नाव इथे आपल्याला लिहायचं असतं. तुम्हाला जी गुलाबी पावती येते त्या गुलाबी पावतीच्या एकदम वर हे नाव असतं, त्यामुळे लक्षात ठेवा. जर तुम्हाला प्रोव्हायडरचं नाव माहीत नसेल तर तुमच्या पावतीच्या वर त्या प्रोव्हायडरचं नाव, त्याच्या कंपनीचं नाव असतं, त्या कंपनीचं आपल्याला नाव इथे लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपल्याला आलेला स्टॉक हा भरायचा आहे. अशा प्रकारे जो माल आलेला आहे तोच माल भरायचा आहे. जो माल आलेला नाहीये तिथे तुम्ही काहीही लिहायचं नाहीये, ते शून्य आहे तसंच असू द्यायचं आहे. जिथं एक किलोच्या खाली माल आहे तिथे आपण शून्य पॉईंट पाचशे म्हणजे अर्धा किलो असं लिहू शकतो. सर्व भरल्याच्या नंतर आपल्याला इथे सेव्ह डाट सेव्ह म्हणायचं आहे. सेव्ह केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला आपण डाटा कसा भरला आहे तो इथे दाखवण्यात येईल. तो एकदा इथे पुन्हा चेक करायचा आहे, आपण व्यवस्थित भरलेला आहे का. जर व्यवस्थित भरलेला नाही असं वाटत असेल तर कॅन्सल म्हणा, आणि तुम्ही व्यवस्थित भरलेला असं वाटत असेल परंतु पुन्हा एकदा तुम्हाला चेक करण्यासाठी हे सेव्ह करायचं असेल तर सेव्ह इन ड्राफ्ट म्हणा. त्यानंतर तुम्हाला तो ड्राफ्टमधून तुम्हाला बघून नंतर फायनलाइज करता येतो. आणि जर तुम्ही शुअर असाल की आता लिहिलेला डाटा टोटल बरोबर आहे तर तुम्ही फायनलाइज म्हणू शकता. अशा प्रकारे डाटा सेव्ह सक्सेसफुल मेसेज येतो, तुमचा स्टॉक इनवर्डला स्टॉक नोंदवला गेलेला आहे. अशाच प्रकारे तुम्हाला स्टॉक हा तुमच्या मोबाईलच्या ॲपद्वारेही भरता येतो. सेम प्रोसेस आहे, काहीही बदल नाहीये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.